उपस्थित मान्यवरांच्या हस्ते घाटी गटातील पहिल्या या जोडीसोबत एक सर्व मान्यवर फोटो घेतील आणि त्यानंतरच या घाटी गटाला सुरुवात होईल.
घ्या घ्या घ्या, मान्यवरांचा फोटो खूप महत्वाचा आहे, कारण अशा प्रकारचे मान्यवर पुढे येतात, हजारो रुपयाची देणगी देतात, तेव्हाच हे कार्यक्रम होत असतात. कारण सगळी नाटकं करता येतात, पैशाचं नाटक होत नसतं. त्यामुळे मान्यवरांना खूप मोठा मान द्यायलाच पाहिजे. रॅलिंगच्या आतमध्ये कुणी यायचं नाही. जोडी सुटली. अतिशय सुंदर या ठिकाणी जोडी पळते बघा. पाटील दादा बघा कसा जोडी पळवतोय, जबरदस्त वेगाने जोडी गेले. राजा आणि पिस्तूलची जोडी आहे. पुढच्या दहा जोड्या जुंपून तयार ठेवायच्या आहेत. अरे ए, या समोरच्यांना सगळ्यांना बाजूला करा, सगळ्यांना बाजूला करा. कार्यकर्ते इथं तुम्ही स्ट्रॉंग राहायला पाहिजे. जोडी गेली, जोडी फिरली, जोडी आली काय बघा. अशोक माडी, तुमच्या इथं गर्दी जास्त होते. अशोक माडी,
अरे काठी तर बाजूला
सगळे प्रेक्षक ट्रॅकवर येतात, काहीतरी करा त्यांना. जोडी आली का? जोडी आली बघा, जोडी आली. घाटी बैल पळतात, मुला बालांना सांभाळा. पुढचे सगळे बाजूला व्हा. अतिशय जबरदस्त राजा आणि पिस्तूल गुरुवांची जोडी आहे, जबरदस्त.
गाडीला लागलेला वेळ आहे एक मिनिट पाच सेकंद आणि पंधरा पॉइंट.
एक मिनिट पाच सेकंद पंधरा पॉइंट. महिपती पाटलांचा नंद्या आणि डाव्या बाजूला गुरुवांचा छब्या.
सगळे लोक आडवी आहेत.
आरटीओ कडून तपासणी केली जाते ड्रायव्हरची. सुट्टी करायला उजव्या बाजूला राज कदम, डाव्या बाजूला पप्प्या शेठ लाड. नामांकित जोडी आहे, कायम गुलालात राहणारी जोडी आहे. जोडी सुटली, छब्या आणि नंद्या. बघूया महिपती पाटील, अतिशय जबरदस्त जबरदस्त जोडी आहे. कायम राज्यात त्या गुलालात राहणारी जोडी आहे. आज बघूया या मैदानावर किती वेळ नोंदवते. महिपती पाटील सारखा नामांकित ड्रायव्हर परतानावर गेला. कृपया व्यासपीठावरचे बाकी प्रेक्षक जरा मेहरबानी करा, पाहुणे मंडळी येतात त्यांना जागा राहायला पाहिजे. जोडी आली बघा, जोडी आली.
बाजूला बाजूला ट्रॅक मोकळा करा, ट्रॅक मोकळा करा प्लीज.
महिपती पाटील
या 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 पाठीमागे पाठीमागे.
उजव्या बाजूला नंद्या पळतोय, डाव्या बाजूला गुरुवांचा छब्या. जबरदस्त महिपती पाटील. आहा सुंदर.
हॅलो, गाडीला लागलेला वेळ आहे छप्पन्न सेकंद आणि शून्य सहा पॉईंट. छप्पन्न सेकंद फक्त आणि शून्य सहा पॉईंट.
छप्पन्न सेकंद शून्य सहा पॉइंट. सकाळी जेव्हा इथं डाव्या बाजूला सावकार, उजव्या बाजूला लाडक्या. परत एकदा ड्रायव्हर आहे तो महिपती पाटील. किन्नर फक्त बदललाय, किन्नर आलाय राज कदम. पाठीमागची गर्दी थांबवा. जबरदस्त जोडी आहे सावकार आणि लाडक्या. परवाच झालेल्या देवरुखच्या मैदानावर पहिल्या नंबरला बसलेली जोडी आहे. बाकीचे मागे व्हा ना तुम्ही. लाडक्या आणि सावकार, ड्रायव्हर महिपती. सुट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय जबरदस्त गाणं. बैल बघा कशी पळताय, वाऱ्याचा वेग आहे. महिपती पाटील सारखा नामांकित ड्रायव्हर आहे. करा सगळ्यांना मागे करा, सगळ्यांना मागे करा. सुंदर अशी स्पर्धा आपण पाहतोय. एकापेक्षा एक नामांकित असे या ठिकाणी ड्रायव्हर सुद्धा आपण पाहतोय. काही घाटावर आलेले ड्रायव्हर आहेत, काही या कोकणातल्या तांबड्या मातीत तयार झालेले ड्रायव्हर आहेत. जबरदस्त चुरस आहे.
गाडी परत आली, गाडी परतीला आली.
आला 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 लाडक्या आला. सावकाराने लाडक्या. बघूया छप्पन्न सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? जबरदस्त वेगात आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर.
हॅलो, गाडीला लागलेला वेळ आहे पंचावन्न सेकंद आणि एकोणसाठ पॉईंट. पंचावन्न सेकंद एकोणसाठ पॉईंट.
पंचावन्न सेकंद आणि एकोणसाठ पॉइंट. सुंदर अशी जोडी पळाली. नितीन मधुकर देसाई पाली. बैल बघा काय देखणी आहेत. बैलांकडे बघितल्यानंतर मनात भरावी अशी बैल. सुंदर बैलांची मेहनत आहे त्या मालकाची.
पंचावन्न सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा आहे. मी मगाशीच म्हटलं होतं छप्पन्नाच्या पुढे पंचावन्न आला, आता चौपन्न आणि त्रेपन्न वाला बघायचा आहे. जोडी सुटली, अतिशय सुंदर. या ठिकाणी सुरुवातीला टापोटाप सुटलेली जोडी आहे.
हॅलो, बैलगाडीच्या मागून कोणी पळायचं नाही, परत रिटर्न या.
यांना पळायची हौस असली तर सगळ्या जोड्या झाल्यावर आपण शेवट यांची पण स्पर्धा लावूया. हा, कोण पुढे जातो तो बघू मग. आता पण म्हणा थांबा जरा.
रेलिंगच्या इथे जे खाली बसले तुम्ही आतमध्ये बसा, नाहीतर त्या बैलांचा फोटो काढण्याच्या नादात तुमचा फोटो कधी पोस्टरवर येईल समजणार नाही.
एखाद्या बैलाचा पाय नुसता पडला ना तरी बस होईल. बाजूला वा, जोडी आली, जोडी आली, रणवीर आणि सूर्या. जबरदस्त जोडी बघा, अतिशय जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते.
गाडीला लागलेला वेळ आहे पंचावन्न सेकंद आणि वीस पॉईंट.
पंचावन्न बावीस. घासाघीस काय आहे बघा. पांढऱ्या गुरवचा घरचा साज, जोडी पळवणार उत्तम भाऊ चव्हाण. काय झालं शंकर उभा राहताना असं काय करतोय? हात करा त्याला, हात करा. सुट्टी करायला स्वतः पांढऱ्या दादा, त्याच्या जोडीला राज कदम. तिकडे बब्याची सुट्टी करायला तेजू दादा पडवळकर. ओ भावानं लांब उभं राहा, बैलांवर लांब मागे केला.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय निकम साहेब यांचं मंडळाच्या वतीनं स्वागत. सोबत आदरणीय बाळू ढवळे, पंकजी कुसाळकर, अनिल हरचिरकर, भोसले,
सन्माननीय आमदार साहेब आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
प्रफुल्ल भुवड.
पांढऱ्या गुरवाचा शंकर चौदा जोरात अतिशय सुंदर जोडी पळते. पांढऱ्या गुरव आरवली याच्या घरचा साथ पळतोय. डाव्या बाजूला शंकर आहे, उजव्या बाजूला बबे आहे. जो पांढऱ्या गुरव सन्माननीय शेखर सरांचा अतिशय जवळचा असा कार्यकर्ता आहे. शेखर सरांवर प्रेम करणाऱ्या पांढऱ्या गुरव याची जोडी हा केवळ योगायोग आहे. सर इथं यावं आणि पांढऱ्याची जोडी पळायला यावी. जोडी गेली परतानावर, जोडी परतानावर गेली. परतान झालं सुद्धा जोडी फिरते का बघूया. जबरदस्त जोडी आहे या ठिकाणी. उत्तम भाऊ चव्हाण ड्रायव्हर आहे. जोडी आली, जोडी आली.
वडतोय तो मायला.
आला आला शंकर आला, शंकर आला. येऊ दे जोरात. उत्तम भाऊ चव्हाण अतिशय जबरदस्त. हान का हान, अतिशय जबरदस्त. डाव्या बाजूला शंकर आणि उजव्या बाजूला बबिया, अतिशय सुंदर.
हॅलो हॅलो एक मिनिट दोन सेकंद आणि सत्याऐंशी पॉईंट.
पंच पंच तुम्ही लगेच तयार राहा, पंच टायमर तयार राहा.
हा टी शर्ट वाला उत्तम भाऊ.
मंडळाचे अध्यक्ष अनिल शिंदे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर या.
हा इकडचा आहे, हा पिवळ्यावाला, पिवळ्यावाला, पिवळ्याकडे जाणे.
मंडळाचे अध्यक्ष अनिल शिंदे.
मधी उभे राहा मधी.
सगळ्यांना ओढीत आणलं ह्याच्यात घेतलेला होता ना.
अख्ख्या लांजा तालुक्याला वेळ लावणारा चण्या बघा उजव्या बाजूला पळतोय. जबरदस्त वेगाचा बैल आहे, अतिशय जबरदस्त.
पाठी बघून जाऊ नका कोणी गाडीच्या मागे परत परत या.
चला रमेश पावसकर मागे या. या चण्या बैलाचे मालक रमेश पावसकर, धन्यवाद मागे आल्याबद्दल. बैलांच्या पाठनं कुणी धावायचं नाही. निश्चितच जबरदस्त वेगाची बैल आहे. बघूया पंचावन्न सेकंदाचा रेकॉर्ड मोडणार का या मैदानावर. रत्नागिरी चरवेलीच्या जोडीचा रेकॉर्ड झालाय पंचावन्न सेकंद आणि बावीस पॉइंट. अतिशय जबरदस्त. चण्या गेला, चण्या फिरला, चण्या आला. अरे वा, चण्या बघा उजव्या बाजूला चण्या, डाव्या बाजूला शिवा. तेजू दादा पळवकर ज्या ड्रायव्हरनं गावठी गटामध्ये पहिला नंबर मारलाय तोच ड्रायव्हर आहे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. अहो चण्या हो.
हॅलो, गाडीचा वेळ आहे छप्पन्न सेकंद आणि साठ पॉईंट.
छप्पन्न सेकंद आणि साठ पॉइंट. थांबा, सुट्टीवाले लक्ष ठेवा. बबन दादा जाऊ दे कन्या. सागर ड्रायव्हर बघा, नवीनच पोरगा आहे पण अतिशय चांगलं गुणी पोरगा आहे, खूप मेहनत घेतोय. बघूया काय करतोय, कशा प्रकारे गण्याला या ठिकाणी आणतोय. सुंदर जोडी पळाले.
यानंतर जोडी नंबर चौदा आई महालक्ष्मी उन्हाळे. महालक्ष्मी उन्हाळेवाले तुमचं लिंबू तयार ठेवा. बैलाचं नाव आहे लिंबू, इकडे बघू नका माझ्याकडे. रावण आणि लिंबू.
बैल उलट फिरवला नाही.
जोडी आली का बघा, जोडी आली का? आला आला राऊतांचा गणे आला. सुंदर प्रयत्न करतोय ड्रायव्हर बघा, अतिशय जबरदस्त सागर ड्रायव्हर, जबरदस्त प्रयत्न आहे दोन्ही ड्रायव्हर. अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर. हॅलो,
एक मिनिट सहा सेकंद आणि चव्वेचाळीस पॉईंट.
एक आणि लक्षा साहिल लाड भटकंबा पप्पेशेठ लाड. हे लक्ष्या, जबरदस्त वेगाची जोडी आहे. महिपतीच्या जोडीला आहे तो राज कदम. इकडे सन्माननीय आमदार साहेबांचा सत्कार केला जातोय, त्यांचा सन्मान केला जातोय नवतरुण मित्रमंडळ भायजेवाडी वरची आळीच्या वतीनं.
त्याचप्रमाणे आदरणीय बाळू ढवळे यांचाही सन्मान या ठिकाणी मी चंद्रकांत करडे यांना विनंती करतो की आपण बाळू ढवळे यांचा सन्मान करावा. देवरुख सोसायटीचे संचालक, जिल्हा संघाचे माजी अध्यक्ष आणि सहकार चळवळीतील एक ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय बाळू ढवळे यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
जोडी गेली, जोडी फिरली, जोडी आली. सर्जा आणि लक्ष्या, पप्प्या लाड भडकंबावाल्याची जोडी आली बघा. सर्जा आणि लक्ष्या अतिशय जबरदस्त जोडी पाहते. महिपती पाटील आपला कस पणाला लावतोय.
हॅलो, पंचावन्न सेकंद आणि एकोणीस पॉईंट.
पंचावन्न सेकंद एकोणीस पॉइंट, सगळे रेकॉर्ड मोडले जातात. आणि परत एकदा पप्प्या लाड भडकंबा, जबरदस्त जोडी पळाली.
सामाजिक कार्यकर्ते तुकाराम किरवे यांचाही सन्मान या.
राजाराम आत्माराम चव्हाण कडवईवाले यांची जोडी पळायला येते. नामांकित जोडी आहे. ड्रायव्हर अर्थातच असणार आहे तो बबनदादा झोरे आणि त्याच्या जोडीला बाबू सुपात्रे ड्रायव्हर. बघूया पंचावन्न एकोणीसचा रेकॉर्ड मोडायचा आहे. या जोडीकडून अपेक्षा आहे त्रेपन्न ते चौपन्न सेकंदात येण्याच्या. काय होणार बघूया, काही क्षणाचा विलंब आहे. चला येऊ द्या. डाव्या बाजूला टार्झन आणि उजव्या बाजूला किसना. किसना सगळ्यांची बासरी वाजवणार का बघूया आता काय होणार. जबरदस्त जोडी आहे. बबन दादा तयार, बाबू ड्रायव्हर तयार.
तो जो घोड्यावर का पोहतो काळा भाऊ, घोड्यावर का पोहतो.
आता संगमेश्वर तालुका जोडीच्या पाठीवर आहे.
या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी
हे प्रेम आहे बैलांवरच, मालकावरच आणि या स्पर्धेवरच.
बबन भोसले यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. मी मंडळाचे अध्यक्ष अनिल शिंदे यांना विनंती करतो की आपण भोसले यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा.
ड्रायव्हर तयार होतात, जोडी तयार होते. डाव्या बाजूला टार्झन, उजव्या बाजूला किसना.
आणि पोरगी जो पुढे एकदम आले बाहेर.
वसंत शेठ तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली पळणारी ही जोडी.
होय,
हे गेले कुठे इथे स्वयंसेवक होते ते.
तुमचं गेले झोपायला.
ओ किसना, अतिशय जबरदस्त जोडी गेले बघा. बबन भाऊ बघा काय करतोय, जबरदस्त वेगाची जोडी आहे. संगमेश्वर तालुक्यामध्ये नव्हे नव्हे तर मलकापूर कोल्हापूर पट्ट्यामध्ये जाऊन सुद्धा जबरदस्त यंदाच्या वर्षी धुमाकूळ घातलेली जोडी आहे. या मैदानावर काय होणार? पंचावन्न एकोणीसचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? या ठिकाणी पप्प्या दादा लाड भडकांबावाले यांचा रेकॉर्ड आहे पंचावन्न एकोणीस. बघूया या ठिकाणी चव्हाणांची जोडी रेकॉर्ड मोडणार का? जोडी गेली, परतान झालं, जोडी आली. अतिशय जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. टार्झन आणि किसना, तोंडातनं शब्द बाहेर पडायच्या, जोडी गेली आली. वाऱ्याचा वेग आहे. बबन भाऊ झोरे जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर, जबरदस्त, अतिशय जबरदस्त.
छप्पन्न सेकंद आणि पंच्याहत्तर पॉईंट.
छप्पन्न सेकंद पंच्याहत्तर पॉइंट म्हणजे अजूनही सोन्या आणि सुंदर. हे सोन्या अतिशय जबरदस्त या ठिकाणी पांढऱ्या गुराव बघूया काय करणार. सेकंड लास्ट जोडी पळते, जोडी येणार का पंचावन्न छप्पन्नच्या पटामध्ये? काय होणार? राज्यस्तरीय पाच बक्षीस आहेत, जिल्हास्तरीय तीन बक्षीस आहेत, एकूण आठ जोड्या मानकरी होणार आहेत या मैदानावरच्या घाटी गटातल्या. गावठी गटातले तीन क्रम पाच क्रमांक ऑलरेडी काढून झालेले आहेत. जोडी गेली, जोडी परतानावर गेली. परतान झालं का? परतान सुद्धा झालेलं असावं. आली आली जोडी आली, जोडी आली. स्वरा भाईजे देवरुख येऊ दे जोरात. जोडी बाहेर का जाते, बाहेर का जाते? पांढऱ्यासारखा ड्रायव्हर आहे. परत एकदा जोडी आली. हान हान हान, आला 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 आला. अंतिम टप्प्यात आलेली जोडी आहे.
अतिशय सुंदर. आओ आओ.
हॅलो, एक मिनिट तीन सेकंद आणि तेरा पॉइंट.